Hello dear friends, Pune आणि पुण्यातले गणपतीचं विसर्जन आणि मिरवणुका एक वेगळाच अनुभव देऊन जातो. खरं तर सांगली कोल्हापूरचा विषय हार्डच आहे हो. म्हणजे तिथल्या मिरवणुका, ढोल ताशे, लेझिम आणि अगदी डी जे देखील, सगळा विषय वेगळाच असतो. पण इथं पुण्यात आहे आम्ही, तर दरवर्षी हा अनुभव घ्यायला आम्ही जातो. आणि इथंसुद्धा विषय हार्ड करून ठेवलेला आहे. आणि ही जी लोकं आणि जी गर्दी दिसते तुम्हाला, साठ टक्के जनता सांगली कोल्हापूरची आहे. सातारा, सांगली, कोल्हापूर, पश्चिम महाराष्ट्रात साठ टक्के. उरलेल्या गर्दीमध्ये पुणेकर तुम्हाला वीस टक्के भेटतील. नाही आहेत, नाही आहेत असं नाही, वीस टक्के आहेत. आणि उरलेलं काही महाराष्ट्रातले इकडून तिकडून आलेले आहेत ते वीस टक्के. महाराष्ट्र नाही, पूर्ण भारतातून म्हणूया आपण, ऑफिससाठी किंवा नोकरीधंद्यासाठी जी आलेली लोकं आहेत ती. तर अशी ही सगळी गर्दी आहे. दुपारी साधारण दोनला आम्ही घरचं जेवण, घरी जेवण केलं आणि मग आम्ही निघालो होतो. तर सुरुवात केली होती सारसबागपासून, तिथे गाडी लावली आणि तिथून इकडे आलो आम्ही लक्ष्मी रोड करत, बाजीराव रोड केला, लक्ष्मी रोडवरून अलका टॉकीजपर्यंत. आणि इथं येईपर्यंत ढोल ताशा, लेझिम, कथक, शंखनाद मला खूप विशेषतः आवडला. तर याचा छानसा अनुभव घेत, त्यांचं म्युझिक ऐकत, तो ताल धरत धरत आम्ही पुढे सरकत होतो गर्दीसोबत. आणि इथे डेक्कनला आम्ही आलो, साडेसात आठ वाजले होते. आणि इथे भरपूर असे मंडळ होते ज्यांनी डी जेचा भन्नाट असा प्रोग्राम आखला होता. आणि वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे डी जे होते. काहींचे अगदी कर्णकर्कश आवाज होते आणि काहींचा खूप छान असा आवाज होता. खूप छान गाण्यांचं कलेक्शन होतं. डी जेवाले देखील तेवढा भारी पाहिजे हो. क्राऊडला नाचवायची चेष्टा नाही ना, एवढं क्राऊड नाचवायचं म्हणजे. तर असंच झालं आमच्यासोबत. दोन तीन डी जे असेच होते जिथं आम्ही मी माझ्या मुलींना कंपनी देत होते, थोडंसं डान्स करायला, थिरकायला म्युझिकवरती. आणि अशी एक वेळ आली, माझे मिस्टर ज्यांनी आधीच आम्हाला सांगितलं होतं मला काही डान्स करायला घेऊ नका, पण तरी देखील कोल्हापूरचे आहेत तेही, म्हणजे संगीत, ताल, सूर रक्ता रक्तात भिनलाय हो. थोडंसं म्युझिक काय त्यांच्या मनाला भिडलं, त्यांच्या आवडीची अशी जी गाणी लागली तेही थिरकायला लागले आणि तेही आम्हाला मुलींसोबत आमच्यासोबत डान्स करायला जॉईन झाले. आणि असा छान असा आम्ही फॅमिलीसोबत क्वालिटी टाईम टाकला, स्पेंड केला. खरं तर दररोजच्या ध धावपळीच्या आमच्या या लाईफच्या शेड्यूलमधून हा छान असा वेळ आम्ही काढला होता. दरवर्षी असा वेळ आम्ही काढतो, एकमेकांना देतो, मुलांना देतो. जवळ तर नातेवाईक नाही आहेत, त्यामुळे कुठलं नातेवाईकांचं काही फंक्शन असेल, फॅमिली फंक्शन्स असतील, काही आम्ही अटेंड नाही करू शकत. तर अशा प्रोग्राममधून आम्ही एन्जॉय करायचा प्रयत्न करतो. आणि तुम्हाला कसं वाटलं पुण्यातलं हे गणपती विसर्जनाच्या मिरवणुका बघून, नक्की सांगा.